Hi hello good morning everyone. तर बघा सकाळचे वाजलेले आहे सव्वा सहा, सव्वा सहा साडेसहाचं जे आहे ना ते टाईम झालेला आहे. तर बघा इथे मस्त अशी म्हणजे दिवसाची सुरुवातच मी आज जे आहे ना ते अंघोळीपासून केली. अगदी हेअर वगैरे वॉश करून घेतले आणि बघा इथे मी आली बाल्कनीमध्ये. म्हटलं थोडं छान कोवळं कोवळं ऊन जो आहे ना तो बाल्कनीमध्ये येत असतो. आणि वेदांतही माझ्या मागेच लगेच तो उठला होता. ॲक्च्युली काल रात्रीला आहे ना त्याच्या पायाला जरा म्हणजे लागलेला आणि थोडं त्याला म्हणजे पायाला खूप जास्तच लागलं, त्याच्यामुळे त्याचं बोट हातून आहे ना खूप जास्त रक्त पण लागलं होतं रात्रीला, म्हणून त्याला थोडं जे आहे ना तो त्याचा मूड जो आहे ना थोडा म्हणजे ऑफ आहे. तर त्यानंतर बघा इथे सकाळी सकाळी जे आहे ना ते मस्त असे म्हणजे मोगऱ्याला आता बऱ्याच बऱ्यापैकी छान छान म्हणजे असे अगदी जे कळ्या होत्या ना त्या उमललेल्या आहेत आणि जे काही एक ते दोन अशा कळ्या ज्या आहे ना थोड्या सुकल्यासारख्या झाल्या होत्या, तर ते मी लगेच काढून ठेवले, काढून टाकले. म्हटलं बाकीचे कळ्या आणि माझे बाकीचे फुलं जे आहे ना त्यांच्यावर असर नको व्हायला. आणि तुम्हाला जर वाटत असेल की काय ही रोज रोज मोगऱ्याचं झाड दाखवत आहे, पण खरंच मला इतका आनंद होत आहे ना की म्हणजे फर्स्ट टाईम म्हणजे एवढे सारे फुलं जे आहे ना माझ्या म्हणजे गार्डनमध्ये आलेले आहे. म्हणून म्हटलं तुमच्यासोबतही माझा आनंद फक्त व्यक्त करावा, हाच माझा त्यामागचा उद्देश आहे. तर त्यानंतर बघा आलीच होती म्हणजे बाहेर, तर म्हटलं छोटी मोठी जी आहे ना ती म्हणजे जे काही मी इथे विंडो डेकोरेट करून ठेवली आहे ना ते पण मी असं दाखवून देते. सो बघा अगदी म्हणजे इतकं छान टँगल हार्ट्स होत आहे ना, म्हणजे मला तरी असं वाटते की ही विंडो या टँगल हार्टमुळेच इतकी छान ऑर्गनाईज दिसत असेल. आणि बरेच टँगल हार्टचे माहिती आहे का तुम्हाला, अगदी छोट्या छोट्या कटिंग्स माहिती आहे का, त्याच्या खाली जेवढ्या कुंड्या आहेत ना त्या कुंड्यामध्ये पळत जाते आणि त्या कुंड्यामधूनही म्हणजे ग्रो व्हायला लागली आहे. म्हणजे अगदी पूर्ण माझं गार्डनच टँगल हार्टनी पूर्ण म्हणजे असं सजून जाणार आहे असं मला वाटते. त्यानंतर इथे बघा ना हा किती मोठा झाला ना टँगल हार्ट. मी याला म्हणजे अगदी दोन ते तीन झाडांच्या कटिंग्स त्या एकाच कुंडीमध्ये लागले आहे. आणि मी मलाही प्रश्न येत आहे की आता याला कसं काढू मी, अगदी टँगल हार्ट बघून तर इच्छाच होत नाही की त्याला काढावा. त्यानंतर बघा इथे स्पायडर प्लांट, याची तर अशी भरभरून अगदी तो स्वतःच एक मिनी जंगल होऊन गेलेला आहे. त्यानंतर छोटे मोठे असे बरेच माझे फेवरेट झाडं आहेत जे मी तुम्हाला नेहमीच दाखवत असते. त्यानंतर हा बघा मनी प्लांट इथे छान दारासमोर लावलेला आहे. त्यानंतर अगेन जसं एंट्री केलं तिथे आणि जसं हॉलमध्ये आलं तिथे पण मी जे आहे ना मनी प्लांटनी छान असं हँगिंग प्लांटर म्हणून मी ते मिशोवरून ऑर्डर केलं आणि त्याच्यामध्ये छान सजवून ठेवलेलं आहे. त्यानंतर आली मी स्वयंपाक करायसाठी, कारण दिवसाची सुरुवात जरी म्हणजे आंघोळीपासून किंवा झाडांपासून होत असेल पण स्वयंपाक तर करावंच लागते. आणि माझं काय आहे ना, मी सकाळलाच पूर्ण स्वयंपाक आवरून घेते. सो आज माझ्याकडे मी काल रात्रीला जे आहे ना असं भरितासाठी वांगं आणलं होतं आणि तेच भाजत आहे. पण डोक्यात प्रश्न हेच चालू आहे की मी अगदी एकच वांगं आणलं, कारण एक एखादी पाव मी बहुतेक घेतला असेल आणि त्यामध्ये फक्त आणि फक्त हा एकच वांगी मला मिळाली. तसंही वेदांत काही खात नाही आणि चिऊ चिऊचे पप्पा आणि मी तिघच जण जे आहे ना वांग्याची भाजी खातो. त्याला जरा लागलं असल्यामुळे त्याला काही मी देणार नाही. सो बघा म्हणजे असं टेन्शन सुरू आहे डोक्यामध्ये की खराब निघेल काय, चांगलं राहील का, म्हणजे तेच म्हणजे डोक्यामध्ये असे प्रश्न सुरू आहेत की म्हणजे मी प्रेयर पण करत आहे मनातल्या मनात की बा लकीली हा वांगा चांगला निघावा आणि खरंच तो वांगा ऑलरेडी चांगलाच निघाला होता. सो बघा इथे मी म्हणजे नेहमी स्वयंपाक करताना काय करते ना, राईस लावून देते, त्यानंतर सगळी प्रिपरेशन करते भाजीची आणि म्हणजे भरीत बनवते आहे वांग्याचं, तर त्यासोबत मी दह्याची कढी बनवते. सो मी काय करते ना प्रत्येक म्हणजे सगळ्या दोन्ही म्हणजे रेसिपीची जे आहे ना ते अशी पूर्णपणे प्रिपरेशन करते आणि दोन्ही साईडला माझे हात जे आहे ना ते चालत असते. अगदी मी एका साईडला कढी पण फोडी घालणार आहे आणि घालणार आहे आणि एका साईडला मी भाजीची पण फोडणी घालणार आहे. म्हणजे मी इथे बराच असा टाईम जो आहे ना माझा तो वाचवत असते आणि अशाच पद्धतीने मी आधीच प्रिपरेशन करून ठेवून देते. त्यामुळे जे आहे ना मग मलाही म्हणजे स्वयंपाक खूप लवकर होऊन जातो, अगदी म्हणजे कमी वेळेतच माझं भरपूर स्वयंपाक होऊन जातो. त्यानंतर इथे बघा नंतर बघा मी भाजीच्या फोडणीसाठी तिळाचं तेल जे असतं ना त्याचाच यूज करत असते. सो बघा कढीला अगदी खूप म्हणजे छोट्या क्वांटिटीमध्ये तेल लागत असतो म्हणून इथे तेल कडलेला होता म्हणून मी आधी कढी जी आहे ना ती बनवून घेतली आणि भाजीसाठी जरा थोडा जास्तच मी तेल म्हणजे घेतला होता म्हणून थोडं गरम करायला ठेवला आहे. आणि मी काय करते ना प्रत्येक वेळा थोडं जरी गॅसवर असं काही म्हणजे थोडं डागं वगैरे लागले तर मी लगेच पुसून घेत असते, ज्यामुळे माझं म्हणजे खूप जास्त मग मला गॅस शेगडीची क्लिनिंग करावी लागत नाही आणि मी शक्यतो जास्तीत जास्त क्लिनिंग करण्याची नाही का म्हणजे सवय मी स्वतःला लावून घेतलेली आहे. त्यानंतर इथे तेल कडलेला होता. वांग्याचं भरीत म्हटलं तर मग ओल्या कांद्याची जी पाती असते ना ती ती घातल्याशिवाय म्हणजे मजा येणार नाही. आणि माझ्याकडे मी कालच्याच दिवशी ओल्या कांद्याची पात आणली होती, म्हटलं ते छान बारीक बारीक कट करून ना मी इथे ओला कांद्याचीच पात जी आहे ना ती घालून घेतली. आणि टमाटर जे आहे ना मी दोन ते तीन टमाटर घालत असते, ज्यामुळे म्हणजे भरीतची चव खूप चांगली येत असते. आणि वेदांत तिथे येऊन बसलेला होता. ॲक्च्युली त्याला खूप तो उठला तेव्हाचं त्याचं सुरू आहे की मला खूप दुखत आहे आणि मी वांग्याची भाजी काही खाणार नाही. म्हटलं तू त्याला म्हटलं की तू कढी खाऊन घे, तुला तुझ्यासाठी मी इथे दह्याची कढी जी आहे ना ती बनवत आहे. तर त्याला जे आहे ना मी कढी भात जे आहे ना ते देणार आहे. तर बघा इथे मी पटापट जे आहे ना म्हणजे स्वयंपाक आवरून झालं की म्हणजे माझं जे आहे ना अर्धं टेन्शन कमी होऊन जातं. कारण मुलांना जरी सुट्टी असली ना तरी हजबंडचं ऑफिस असतं आणि त्यांना पण मला म्हणजे जेवण जे आहे ना नऊच्या आतमध्ये जेवण द्यावं लागते आणि नऊ साडेनऊला ते ऑफिससाठी निघतात. त्यामुळे त्यांचं त्यांच्यासाठी टिफिनसुद्धा मला म्हणजे लवकर रेडी करावं लागते. सो बघा इथे मी म्हणजे कांदा छान असं परतून घेतलं, त्यामध्ये थोडी मिरची घातली, म्हणजे थोडी मिरची घातली ना तर भरीतची चव अजूनच चांगली लागते. तर बघा इथे टोमॅटो घालून घेतले आणि जसं टोमॅटो घातले ना तसंच मी मीठ घालत असते, जेणेकरून टोमॅटो लवकर शिजला जाते. आणि जो काही म्हणजे आजूबाजूचा जो पसारा आहे ना तो पण मी उचलून घेत असते. त्यानंतर बघा इथे कढी एकदमच भन्नाट अशी दिसत आहे ना आणि खरंच सांगते इतकी छान कढी झाली होती की खूपच चांगली आणि फोडणी पण इतकी सुंदर झाली होती त्याची. त्यानंतर इथे टमाटर पण मी एक साईडला जे आहे ना ते शिजवून घेतलेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. अगदी छान असे टमाटर जे आहे ना म्हणजे मला पूर्ण टमाटर शिजल्याशिवाय मी दुसरं काही यामध्ये म्हणजे हळद आणि तिखट जे आहे ना ते ॲड करतच नाही, अगदी मीठ घालूनच मी टमाटर शिजवून घेते. त्यानंतर इथे बघा टमाटर म्हणजे शिजले होते, मी हळद घातला, तिखट घातला, त्यानंतर वांग घालून घेतला आणि इथे माझं भरीत जो आहे ना तो तयार झालेला आहे. आणि इतकी छान भाजी दिसत आहे ना की कायच सांगू तुम्हाला. तुम्ही इथे बघू शकता अगदी इथे पूर्ण जेवणच माझं रेडी झालेलं आहे. आणि म्हटलं सगळ्यांना जेवण दिलं, म्हणजे चिऊचे पप्पा पण गेले, ते त्यांचं टिफिन घेऊन म्हणजे ऑफिसला निघाले, मुलांना पण जेवण दिलं, सोबत मी पण इथे जेवण घेऊन बसलेली आहे. तर बघा इथे मी थोडं म्हणजे जो मिरचीचा ठेचा असतो ना तो पण मी जेवणामध्ये घेत असते, त्याच्याने अजूनच जास्त जेवण असं चांगलं होऊन जाते. आणि माहिती नाही म्हणजे काय होत आहे जास्वंदाच्या झाडाला इतक्या भरभरून कळ्या येत आहे, म्हणजे आत्तापर्यंत तरी पाच सहा कळ्या आलेल्या आहे आणि थोडं म्हणजे कळी उमलली की गळूनच जातात, म्हणजे काय त्याचं प्रॉब्लेम होत आहे ते मला कळतच नाही. म्हटलं आता त्याला जे आहे ना आता रिपोर्टिंगच करावी लागेल, बहुतेक त्याची माती वगैरे खराब झालेली असेल. त्यानंतर इथे आली मी बेडरूममध्ये, ॲक्च्युली खूप महत्त्वाचं काम मला करायचं होतं.
इथे बघा.
म्हणजे काय झालं ना आता म्हणजे दहा तारखेला जे आहे ना येणाऱ्या दहा तारखेला चिऊचा बड्डे आहे आणि आमचं प्लॅन आहे की म्हणजे तिचा बड्डे छान असा मोठा करावा. म्हणजे झालं काय ना, जेव्हा ती एक वर्षाची होती ना तेव्हा तिचा आम्ही बड्डे केला होता, पण तेव्हा आम्ही कुठलाच कॅमेरा शूट आणि शूटिंग वगैरे काही केलं नव्हतं, त्यामुळे म्हणजे भरपूर म्हणजे फोटो वगैरे जे आहे ना ते मोबाईलनीच काढले होते आणि जसे मोबाईल <clears throat> change झाले तसेच फोटो पण चालले गेले. आणि ती म्हण म्हणजे ती विचारते आम्हाला की माझ्या फर्स्ट बड्डेचे फोटो दाखव, किंवा म्हणजे ती बघते ना आता आजूबाजूला बघते लहान लहान मुलांचे बड्डे होतात आणि भरपूर म्हणजे ती बड्डे डोळ्यासमोर तिने बघितले ना तर तिलाही असं प्रश्न येते की माझं बड्डेचं फोटो नाही. त्यानंतर आम्ही म्हणजे केले तिचे बड्डे पण थोडे म्हणजे घरगुती celibration चे केले. आणि जेव्हा ती म्हणजे पाच पाच वर्षाची झाली तेव्हा आम्ही खूप मोठा असा प्लॅन केला होता की हिचं पाचवा बड्डे खूप चांगला जोरात करावं. पण जसं आम्ही जसं दहा एप्रिलला चिऊचं बड्डे बड्डे येते तसंच जे आहे ना जेव्हा ती पाच वर्षाची झाली तेव्हाच म्हणजे बावीस तेवीस मार्चपासूनच लॉकडाऊन लागला आणि कोरोनामुळे तिचा बड्डे काही रा म्हणजे झालाच नाही. आणि अगदी आम्ही बड्डेची पूर्ण प्रिपरेशन केली होती, पण ते आम्हाला त्या कारणामुळे जे आहे ना ते पूर्ण कॅन्सल करावी लागली.
आणि परत मग चिऊने बरेच म्हणजे मुलांचे बघितले पाच वर्षांचे, जेव्हा पाच वर्षाची बड्डे करायची पद्धत आहेच, तर बघा ती म्हणजे अशी सतत मग प्रश्न करते आम्हाला की मम्मी माझाच बड्डे का नाही होत, मा माझ्याच बड्डेला काही ना काही होते. आणि ती मला असंच म्हणजे त्या दिवशी असंच बोलता बोलता म्हणे जाऊ दे माझा बड्डे काही मोठा होणारच नाही. म्हणजे मला इतकं मनाला लागलं ना, मग मी यांच्याशी बोलली, म्हटलं नाही आता काही होऊन जाऊ दे, यावर्षी तिचा बड्डे आपण खूप छान असा म्हणजे मोठा करूया. कारण मला असं वाटते की वेळ जाण्याआधीच मुलांच्या डोक्यातील प्रश्न जे आहे ना ते म्हणजे सोडवलेले बरे, नाही तर तिच्या मनात बसून जाणार की माझं बड्डे होणारच नाही किंवा माझ्याच बड्डेला काही नाही काही होत असते, असं म्हणजे तिच्या डोक्यात जे आहे ना ते ऑलरेडी बसलेच आहे. म्हणून आम्ही शक्यतो तिच्या तिच्या म्हणजे डोक्यातले ज्या गोष्टी आहेत ना, ज्या म्हणजे त्या बसून आहेत त्या काढण्याचा प्रयत्न जे आहे ना ते आम्ही करत आहोत. आणि तसंही म्हणून नाही किंवा आम्ही म्हणजे म्हणजे मागच्याही वर्षी तिचा बड्डे खूप चांगला म्हणजे केला होता, म्हणून म्हटलं यावर्षी थोडा अजून तिच्या ज्या अपेक्षा आहेत ना त्या अपेक्षानुसार खूप असं चांगला बड्डे celibration चा प्लॅन सुरू आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की माझ्या हजबंडला बिलकुल टाईम मिळत नाही, त्यांचं ऑफिस असतो, त्यामुळे जेव जेवढी काही प्रिपरेशन आहे ना तेवढी मलाच करावी लागणार आहे. आणि त्या ते जाताना मला सांगून गेले की तू सगळ्या गोष्टीची लिस्ट आहे ना बनवून घे. आणि मला एक सवय आहे, कुठलाही फंक्शन असलं तर मी ऑलरेडी जे आहे ना पूर्णपणे लिस्ट म्हणजे करून ठेवते, कारण आपल्याला जेव्हा समोरचा व्यक्ती जिम्मेदारी देतो ना आणि त्यामधलं जर काही चुकलं तर मग लगेच आपल्याला बोललं जातं की हे तुझं चुकलं किंवा तू हे बरोबर केलं नाही. आणि म्हणून म्हटलं जेवढं होऊ शकते तेवढं प्रिपरेशन जे आहे ना ते आधीच मी करून ठेवलेली बरी. आधीच ज्या गोष्टीची मला म्हणजे ज्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे त्याची लिस्ट मी इथे जे म्हणजे तयार करून ठेवते आहे की किती लोकं आपल्याला बोलवायचे आहे, कशा पद्धतीने करायचं आहे, घरी करायचं बाहेर करायचं, म्हणजे हेच डोक्यात प्रश्न जे आहे ना ते चालू आहे. आणि जेवढे जेवढे प्रश्न चालू आहेत ना तेवढे तेवढे प्रश्न मी कागदावर म्हणजे बुकामध्ये लिहिण्याचा प्रयत्न करते की असं असं करूया तसं, म्हणजे जो काही प्लॅनिंग आहे ना तो पूर्ण मी म्हणजे बुका एक बुक केला आहे, त्यामध्ये मी सगळं करून घेतलं आहे, जेवढ्या लोकांना बोलवायचे त्याची लिस्ट मी करून घेतलेली आहे. आणि मला असं वाटते की कुठलाही फंक्शन करण्याआधी ना सगळ्या गोष्टीची प्रिपरेशन जर आधीच म्हणजे पूर्णपणे पद्धतीने करून ठेवली ना, म्हणजे आपल्याकडून हंड्रेड पर्सेंट द्यायचं, मग जे काही व्हायचं आहे ते आपण टाईमवर सोडून द्यायचं, फक्त आपण पॉझिटिव्ह राहायचं की सगळं काही चांगलं होणार आहे. आणि म्हणून मी इथे जे आहे ना लिस्ट बनवून घेत आहे. आणि कुठलाही फंक्शन म्हटलं की सर्वात पहिले प्रश्न असतो पैशाचा आणि दुसरा प्रश्न असतो कपड्यांचा. सो पैशांचा तर म्हणजे मी यांना बोलला आहे आणि तसंही म्हणजे माझे मिस्टर जॉबवर आहे त्यामुळे पैशाचं तेवढं काही टेन्शन नाही. आणि कपड्यांचं तर प्रत्येकालाच असतो की फंक्शन म्हटलं की कपडे पाहिजे. आणि अशा पद्धतीने इथे प्लॅनिंग जे आहे ना
सुरू झालेली आहे. आणि समोर तुम्हाला म्हणजे खूप छान छान vlogs येणारच आहेत, म्हणून तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब नसतील केले ना नक्की सबस्क्राईब करा. अगदी तुम्हाला चिवचा बड्डेसुद्धा बघायला मिळणार आहे. त्यानंतर बघा इथे मी टी टेबल जे आहे ना ते छान असा मस्त क्लीन करून घेतला. अगदी
म्हणजे काय झालं ना, इतकी धूळ होती टी टेबलवर की खूपच जास्त आणि पूर्णपणे टी टेबल मी रिकामा करून ठेवला आहे. पण तुम्हाला समोर दिसेलच अगदी टी टेबल जो आहे ना तो पसाऱ्याने भरून जाणार आहे. कारण घरामध्ये कुठलीही वस्तू जर रिकामी असली तर वेदांत त्या जागेवर आपला कब्जा करतच असतो. आणि तुम्ही इथे बघू शकता अगदी टी टेबल पूर्ण टॉईजनी भरून टाकलेला आहे त्याने. त्यानंतर इथे बघा म्हणजे कूलर मला पुसून घ्यायचं होतं. ॲक्च्युली काय झालं ना, इतकी गरमी होत आहे की खूपच जास्त आणि हॉलमध्ये वेदू आणि चिव दोघंही जे आहे ना ते हॉलमध्येच बसत असतात आणि म्हणून म्हटलं की कूलर जे आहे ना ते छान पुसून आता कूलर वापरासाठी काढून घेते. आणि कूलरलाही त्यालाही वाटत असेल की झालं रे बाबा, वर्षभर मला इथं ठेवलं होतं, आता माझं माझं टाईम आलेला आहे, म्हणजे आता त्याची त्याची पाळी आलेली आहे आणि त्याला आता म्हणजे सुरू करण्याचा टाईम जो आहे ना तो आलेला आहे. आणि कूलरचं काम फक्त उन्हाळ्यातच होत असतो, बाकी तो बाकीचे महिने तर तो बिचारा कोणत्यामध्येच उभा राहत असतो. सो बघा खूप काही जास्त डीप क्लिनिंग केली नाही कारण खूप जास्त काही खराब झालेला नाही. आणि अधेमध्ये तसंही मी म्हणजे कूलर जे आहे ना ते पुसतच राहत असते. आणि कूलर जे आहे ना ते म्हणजे या विंडोमध्ये ठेवायचं प्लॅन सुरू आहे. आणि विंडोमध्ये ठेवायचं म्हटलं तर मग पूर्ण हे जे प्लांटर आहेत ना ते बाजूला म्हणजे काढावे लागतील, कारण काय म्हणजे आतमध्ये म्हणजे कूलर म्हणजे ठेवायसाठी जागाही नाही आणि ठेवण्यासाठी एक्स्ट्रा बोर्ड नाही, म्हणून मग इथे बाहेरच जे आहे ना ते बाहेरून असं लावलं की वरून मग त्याला कार्डबोर्डनी जे आहे ना ते विंडो पूर्ण मी म्हणजे कवर करून घेणार. सो सध्या जे आहे ना इथेच लावायचं प्लॅन जो आहे ना तो सुरू आहे, कारण बाहेर नळ पण आहे आणि नळाचं अगदी पाणी बाहेरच्या बाहेरून भरता येतं, म्हणून मग हा प्लॅन जो आहे ना तो मी केलेला आहे. त्यानंतर बघा इथे बाजूला सगळे प्लांटर जे आहे ना ते शिफ्ट केले, अगदी पूर्ण प्लांटर रिकामे करून घेतले. आणि मनी प्लांटसुद्धा, मनी प्लांट्स म्हणजे इतकं तो गोल गोल होऊन गेला होता ना, म्हणजे तो मनी प्लांट्स काढायला मला कदाचित पाच पाच मिनिट लागलेच असतील, कारण तो खूप गुंतागुंत झालेला होता. आणि अगदी सरकवून सरकवून जे आहे ना ते मी कूलर इथे बाहेर घेऊन आलेली आहे. आणि जी म्हणजे ओढणी मी इथे झाकून ठेवली ना, म्हणजे बाहेर तर अजून जास्त धूळ बसेल म्हणून मी इथं परत ते ओढणी आहे ना दोन्ही बाजूने झाकून ठेवली. त्यानंतर बघा मनी प्लांट मी कूलरवर सध्या मांडून ठेवलेला आहे. आणि जे काही कुंड्या म्हणजे आता तिथे जमा झाल्या होत्या ना त्या अशा लाईनशीर म्हणजे लावून घेतल्या. आणि हा जो मोठा मोठी कुंडी जी आहे ना ती आता आतमध्ये मी ठेवणार, कारण इथे समोर काही जागाच नाही आणि ठेवण्यासाठी, म्हणून मग माझी अशी म्हणजे तयारी जी आहे ना ते सुरू आहे.
त्यानंतर बघा इथे मी कुंडी आणून ठेवली आणि जशीच वाकायला गेली तशीच ते म्हणजे त्याच्यातली काडी जी आहे ना ते अगदी डोळ्याला लागली. आणि खरंच सांगू इतकं डोळ्याला म्हणजे इतकं दुखत आहे ना माझा डोळा, म्हणजे आताही मी दोन दिवसानंतर व्हॉइस ओव्हर करताय आणि इतकं प्रचंड दुखत आहे. म्हणजे एक माझी छोटीशी मिस्टेक माझ्यावर इतकी भारी झाली की कायच सांगू तुम्हाला. अगदी म्हणजे मी व्हिडिओ शूट करणंच इथं थांबवून दिलेलं होतं पुरेपूर.
त्यानंतर बघा अगदी म्हणजे डोळ्याला जे आहे ना ते पटकन गेली आरशासमोर बघितली पहिले डोळा, त्यानंतर पाण्याचे थंड पाण्याचे शिंतोडे मारले आणि खरंच थोडक्यात वाचली मी बाबा, नाहीतर म्हणजे डोळा फुटण्याचीच वेळ माझ्यावर आली होती, पण काही झालेलं नाही. फक्त थोडं पेन जो आहे ना तो दोन दिवस मला होत होतं, बाकी काही नाही तेवढं. त्यानंतर लगेच थोडंसं जे आहे ना ते असं पटकन शूट करून घेतलं, म्हटलं व्हिडिओची एंडिंगला हे मला क्लिप जे आहे ते टाकायची होती म्हणून मग पटकन शूट घेतलं. आणि अशा पद्धतीने माझा हा समोरचा फ्रंट साईड जो आहे ना म्हणजे हॉल आणि फ्रंट बाल्कनी अशा पद्धतीने दिसत आहे. आणि अशा पद्धतीने पूर्ण म्हणजे हा हॉल मी सजवून घेतलेला आहे. आणि यासोबतच मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या vlog मध्ये.